नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की ऐश्वर्याने आता हे ऋषी म्हणजे सारंगला एकही शब्द न बोलता, कारण सारंगने स्पर्धा हरलेली असते, परंतु तरीसुद्धा आता पुन्हा ऋषिकेश आणि जानकी यांच्या विरोधात उभं राहण्यासाठी आणि याच प्याद्याचा वापर करून मी आता सर्व काही अगदी हातात जिंकू शकते असं आता तिला वाटतं, म्हणून ती आता सारंगला एका प्लॅनबद्दल सांगते. आणि आता मात्र त्यांचा तो प्लॅन असा एक विचित्र प्लॅन झालेला असतो की काही झालं तरी त्या प्लॅनमध्ये आता ऋषिकेश आणि जानकी या दोघांना कसं हरवायचं हे त्यांनी ठरवलेलं असतं. कारण सारंगला आता आपण स्पर्धेमध्ये अगदी फसून स्पर्धा खेळलो याचं वाईट वाटतं आणि स्पर्धा हरलोसुद्धा. तेव्हा मात्र आता सारंग रडत असताना ऐश्वर्या त्या प्लॅनबद्दल आता सारंगला जेव्हा सांगते तर सारंग अगदी तयार होतो आणि आता सारंगसुद्धा त्या ऐश्वर्याच्या पायावर पाय देऊन ती जे जे सांगेल ते ऐकत असतो आणि अगदी तो खोटं वागण्याचं ठरवतो. तेव्हा मात्र आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांचं काय असं बॉन्डिंग आहे आणि त्या दोघांमध्ये आता कसे वाद लावायचे आणि दोघांमध्ये वाद लावून आता ह्या स्पर्धेमध्ये आपण बाजी कशी मारून घ्यायची असा हा यांचा प्लॅन असतो. त्यामुळे आता त्यांचा एक प्लॅन ठरलेला असतो. आणि त्या अगोदर मात्र आता ह्या जानकीला सारंगने इतकं काही इतकं म्हणजे खोटं वागूनसुद्धा तरीसुद्धा जानकी ही ऋषिकेशला सांगत असते की ऋषिकेश हे बघा, अहो सारंग भाऊजी कितीही ऐश्वर्याचं ऐकून आता खोटं वागत असतील तरीसुद्धा प्लीज तुम्ही त्यांच्याविषयी मनामध्ये राग ठेवू नका. तर आता ऋषिकेशने स्पष्ट शब्दात जानकीला सांगितलेलं असतं की हे बघ जानकी, अगं जोपर्यंत आपण ही स्पर्धा खेळतो तोपर्यंत तरी त्या घरातील कुणाशीही तू काहीही संबंध ठेवू नको, कारण त्या घरातील लोक कसे आहेत हे तर तू चांगले ओळखलेले आहे. निदान स्पर्धा होईपर्यंत तू त्यांच्यावर विश्वास ठेवू नको. आणि हे बघ ना, सारंग आता किती खोटं वागून ही स्पर्धा म्हणजे खेळला आणि आता तरीसुद्धा तू त्यांच्यावर इतका विश्वास ठेवते आणि मला समजावते. त्यामुळे मी तुला आता एका शब्दात सांगतो की यापुढे मात्र जोपर्यंत आपण ही स्पर्धा खेळत नाही तोपर्यंत जिंकत नाही तू त्या घरातसुद्धा कोणाशी बोलायचं नाही आणि त्यांच्याशी कोणताही संबंध नाही ठेवायचा. पण तरीसुद्धा आता जानकीचा त्या घरामध्ये जीव गुंतत असतो त्या घरातील माणसात, कारण जानकी ही एकोपा जपणारी असते आणि तिला आता ह्या नात्यांना असं वेगळं होऊन द्यायचं नसतं. असं तिने आता सुमित्रा आईंनासुद्धा सांगितलेलं असतं की आई कितीही रणदिवे अगदी एकत्र एकमेकांच्या विरुद्ध प्रतिस्पर्धी बनून हे भाऊ एकमेकांशी खेळत जरी असले तरी मात्र मी तुमच्या कोणत्याही मुलाला दुखापत नाही होऊन देणार आणि त्यांच्या मनालासुद्धा, असं आता जानकीने आपल्या सुमित्राला वचन दिलेलं असतं आणि तेच वचन आता जानकी पाळत असते. त्यामुळे मात्र आता जानकीला तेच अगदी एकत्र आणण्यासाठी तो प्रयत्न तिचा सुरू असतो. परंतु सारंग हा ऐश्वर्याचं ऐकून किती खोटं बोलतो हे आता तिने ओळखलेलं जरी असलं तरीसुद्धा आता सारंग कधी ना कधी त्यांची चूक त्यांच्या लक्षात येईल म्हणून ती आता सारंगशी सुद्धा अगदी प्रेमाने वागते. म्हणूनच आता जानकी ह्या ऐश्वर्या आणि ह्या नालायक सारंगच्या प्लॅनमध्ये फसते, कारण शेवटचे आता गेम राहिलेले असतात. अगोदरचे गेम ऋषिकेश आणि जानकी जिंकले म्हणून आता या ऐश्वर्या आणि सारंगचा एक असा भयानक प्लॅन होतो आणि त्या प्लॅननुसार मात्र जानकीला आता घरी बोलवायचं आणि त्या बोलून तिला आता त्या म्हणजे पैसे घेताना लाच देताना पकडायचं आणि तेच मीडियासमोर आता सर्वांसमोर घेऊन यायचं असं ह्या दोघांनी प्लॅन केलेला असतो. आणि आता पुढचा उद्याचा गेम काय आहे ते गेमबद्दल आता मात्र त्या सुनीलने यांना सांगितलेलं असतं आणि त्या सुनीलने सांगितल्यानंतर आता जे काही हे पाण्याचे टँक भरून ठेवलेले असतात आणि प्रत्येक जोडीला तो टँक मिळणार असतो आणि जी जोडी सर्वात अगोदर तो टँक भरू शकेल तो पण कमीत कमी वेळात, तर ती जोडी आता विनर असेल हे आता ठरलेलं असतं. म्हणून त्यांना त्याबद्दल माहिती होतं आणि ते आता ते प्रॅक्टिस करायला सुरुवात करतात. त्यानंतर आता इकडे ऋषिकेशने जानकीला सर्व काही समजवल्यानंतर तो जानकीला म्हणत असतो की जानकी हे बघ, चल उद्या कोणता गेम असेल त्याबद्दल प्रॅक्टिस करूयात. परंतु आता जेव्हा प्रॅक्टिस झालेली असते तर ऋषिकेश झोपतो आणि आता ओवीसुद्धा झोपलेली असते. म्हणून आता जानकीला आता एक कॉल येतो आणि तो कॉल आता सारंगला करण्यासाठी लावलेला असतो, कारण आता फक्त सारंगच्याच मदतीने आपण ह्या प्यादाचा उपयोग करून त्या जानकीला या अडचणीत मात देऊ शकतो. अहो सारंग, ऋषिकेश दादाला फसवण्यासाठी आपण एक प्लॅन केला होता आणि तो प्लॅन मात्र तुमचा फसला, परंतु आज मात्र तोच प्लॅन तुम्हाला करायचा आहे अगदी तो अगदी आणि तो प्लॅन मात्र आता जानकी वहिनीवर करायचा आहे, कारण जानकी वहिनी नक्की तुमच्या या प्लॅनमध्ये अडकू शकते. कारण आता जानकीने ऋषिकेशला सतर्क केलेलं असतं, परंतु आता ऋषिकेशला माहिती नसणार आहे की जानकी नेमकं काय करणार आहे आणि जानकी तुम्हाला भेटायला इकडे रणदिव्यांच्या घरामध्ये येईल, कारण आता आई खूप असे आजारी आहेत आणि नानांची तब्येत व्यवस्थित नाही, म्हणून त्या संधीचा फायदा घेऊन तुम्ही जानकी वहिनीला कॉल करायचा आणि जानकी वहिनीला कॉल करून येथे बोलावून घ्यायचं असं आता ऐश्वर्याने सांगितलेलं असतं. आणि हा प्लॅन त्या व्यक्तीवर मात्र नक्की वर्क होईल असं आता ऐश्वर्याला खात्री असते. म्हणून आता त्यांचा जो काही ठरलेला प्लॅन असतो त्या प्लॅनप्रमाणे मात्र आता ते जानकीला घरी बोलावून घेतात, कारण रात्र झालेली असते आणि जानकीला आता आई आणि नानांची काळजी लागते, म्हणून जानकी आता घाईने इकडे येते. परंतु रूममध्ये सर्वत्र अंधार असतो आणि जानकी जेव्हा तेथे येते घरामध्ये, घर तर दरवाजा उघडच असतो. जानकी विचार करते की इतकी रात्र झाली, घरातील दरवाजा का उघडा असेल आणि घरातील लाईट तर बंद का दिसतात. परंतु जानकीला हे माहिती नसतं की आता ही ऐश्वर्या आणि सारंग कोणत्या स्तराला पोहोचलेले आहे. म्हणून जानकी आतमध्ये पाऊल टाकते तेव्हा आता पाऊल टाकत्या क्षणी घरातील लाईट चालू होते आणि तिच्या पायाला तेथे काही पैसे लागतात. पैसे लागल्यानंतर जानकीला असं वाटतं की हे पैसे कोणाचे तरी खाली पडलेले आहे, म्हणून ती पैसे उचलते आणि तेवढ्यात तेथे सारंग येतो. तेव्हा आता सारंगला पाहून जानकी वहिनी म्हणते की सारंग भाऊजी, अहो हे पैसे इथे पडले, तुम्ही व्यवस्थित ठेवून द्या, येथे कशाला टाकले तुम्ही ते पैसे, ठेवून द्या बरं व्यवस्थित. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या आणि सारंग बाहेर आलेले असतात. ऐश्वर्या लगेच म्हणते की अहो वहिनी, तुम्ही आम्हाला देण्यासाठी म्हणजे स्पर्धा आम्ही हारावी म्हणून तुम्ही हे पैसे देण्यासाठी येथे आलात ना, आणि ते पण इतक्या रात्री. तेव्हा आता इतक्या रात्री असं म्हटल्यानंतर जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते की नक्की यांचा काहीतरी प्लॅन आहे. जानकीला काही सुचत नाही की हे सारंग भाऊजींनी काय फसवलं असेल, म्हणून आता जानकीला खूप अशी भीती वाटते. जानकीच्या हातात ते पैसे असतात म्हणून मीडियावाले आता तो फोटो व्हिडिओ सर्व काही काढून घेत असतात. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणत असते की बघा हो बघा, तुम्ही सर्वांनी ही बातमी उद्या सर्वत्र पसरवा, कारण ही जानकी रणदिवे आहे ना, ती आम्ही स्पर्धा हारावी म्हणून आमच्या घरामध्ये रात्री आली आणि हे पैसे आम्हाला लाच म्हणून देते. तेव्हा मात्र आता लगेच जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणते की ऐश्वर्या तू काय बोलतेस? अगं ऐश्वर्या, जे काही बोलते तू भानावर ये. सारंग भाऊजींनी मला कॉल केला आणि कॉल करून मला इथे बोलावून घेतलं, आई आणि नानांची तब्येत बरोबर नाही म्हणून. तेवढ्यात आता त्यांच्या आवाजाने मात्र आता अवंतिका आणि सौमित्र हे सुद्धा बाहेर येतात आणि सुमित्रासुद्धा. आणि आता मात्र मीडियावाल्यांना सुद्धा टेन्शन येतं की नक्की ह्या खरंच इकडे आल्या असतील ना. परंतु आता सौमित्रा आणि अवंतिका म्हणत असतात की नाही, हे ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी खोटं बोलतात, कारण ही नीच ऐश्वर्या आहे ना, ती उद्याची स्पर्धा हरण्यासाठी मुद्दाम काहीतरी कारस्थान करणार असावी. त्यानंतर मात्र आता जानकीला टेन्शन येते. जानकी म्हणते की उगाच मी येथे आले, ऋषिकेशचं ऐकायला हवं होतं की जोपर्यंत स्पर्धा होत नाही तोपर्यंत मात्र या घराशी संबंध ठेवायला नको, परंतु मला आई आणि नानांची काळजी वाटली आणि सारंग भाऊजीवर मी विश्वास ठेवला म्हणून मी येथे आले आणि आजही माझ्यावर काय अशी वेळ आली. तेव्हा आता जानकीला वाईट वाटतं. जानकी घरी येते आणि घरी आल्यानंतर मात्र आता ऋषिकेश खूप असा रागवतो. ऋषिकेश म्हणत असतो की जानकी, मी तुला कित्येक वेळेस सांगितलं होतं की यापुढे तू तेथे जायचं नाही, तरीसुद्धा तू माझं ऐकलं नाही. जानकीला टेन्शनमध्ये पाहून आता ऋषिकेश खूप असा भडकलेला असतो की जानकी अगं तू आता जे काही तुझ्या चांगुलपणा आहे ना त्यात पुन्हा एकदा फसली आणि त्या ऐश्वर्याच्या आणि सारंगच्या वर तू विश्वास ठेवला, तुला किती वेळेस मी बजावून ठेवलं होतं आणि तुझा आता ही जे काही तू केलंस ना त्यामुळे आता आपण ही स्पर्धा हरणार आहोत. तेव्हा आता स्पर्धा हरणार आहोत हे ऐकल्यानंतर आता जानकीला खूप असा धक्का बसतो आणि ऋषिकेश मात्र आता जे काही त्यांच्यामध्ये मतभेद झालेले आहे त्यामुळे खूप असा रागवलेला असतो. ओवी आता तेथे असते. ओवी आता हे सर्व पाहत असते आणि ओवीला सुद्धा आता आई आणि बाबा या दोघांमधील जे भांडण आहे ते बघून खूप असं वाईट वाटतं. ती खूप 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 घाबरते.
आणि आता मात्र स्पर्धेला सुरुवात होती, कारण दुसऱ्या दिवशी स्पर्धा ही सुरू होते आणि जो काही खेळ आणि तो गेम आहे तो खेळला जाणार असतो. तर प्रत्येक जोडीमध्ये समोर एक टँक आणून ठेवलेला असतो आणि बादल्या प्रत्येकाच्या हातात असतात आणि प्रत्येक जोडीला काही सेकंदामध्ये तो टँक पूर्ण भरायचा असतो. जी जोडी आहे ती एक नंबरला हा टँक भरेल तर मात्र ती जोडी विनर असेल. तेव्हा मात्र आता अंशुमन विचारे आहे तर ते आता अँकरचे काम तर खूप छान करतात आणि ते म्हणतात की मंडळी, आता चला या गेममध्ये आता या फेरीमध्ये आपल्याला दिसणार आहे जे कपल्स आहे तर त्यांच्यातील बॉडिनेशन, त्यांच्यातील बॉन्डिंग आपल्याला कळणार आहे. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी यांच्यामध्ये मतभेद असतात. तर जानकी म्हणत असते की ऋषिकेश द्या ना माझ्याकडे, म्हणजे आता एक बादली भरून घेऊन यायची आणि ती मध्येच दुसऱ्या जोडीदाराने पटकन तिकडे त्या टँकमध्ये टाकायची असं असतं. परंतु आता ऋषिकेश काही ऐकत नसतो. ऋषिकेश त्याची बादली भरतो आणि रागाने तो टँकमध्ये टाकत असतो. तो जानकीच्या हातात काही ती बादली देत नाही, परंतु जानकी आता खूप काही म्हणत असते, परंतु आता ऋषिकेश काही ऐकत नसतो. आणि असं करता करता जानकी खूप वेळा विनवण्या करते आणि ऐश्वर्या सारंग मात्र आता हे पाणी अगदी एकमेकांच्या हातामध्ये देऊन तेथे टँकमध्ये टाकत असतात. बाकीच्या सर्व जोड्यासुद्धा अगदी पळून पळून एकमेकांच्या हातात देऊन आणि एकमेकांच्या अगदी जे काही बॉन्डिंग आहे तर ते बॉन्डिंग दाखवून मात्र हे सर्व करत असतात. परंतु ऋषिकेश आणि जानकी यांच्यामध्ये मात्र आता हे मतभेद ऐश्वर्या आणि सारंगने पसरवलेले असतात. म्हणून आता जानकीचं ऋषिकेश काही ऐकत नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश द्या ना अहो ऋषिकेश बादली माझ्याकडे दे, कारण आपल्यामधील जे काही बॉन्डिंगनेशन आहे ते असणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे द्या ना माझ्या हातामध्ये बादली. अवंतिका आणि सौमित्र यांचं लक्ष जानकी आणि ऋषिकेश या दोघांकडे असतं आणि ते दोघेही आता एकमेकांच्या हातामध्ये ती बादली देऊन पटकन एकजण टाकून येत असतो आणि असं प्रत्येक जोड्यांचं तेच सुरू असतं. ऐश्वर्या आणि सारंग तर आता ह्या दोघांकडे बघून खूप हसत असतात, परंतु ऋषिकेश आता जानकीचं काही ऐकत नाही आणि जानकी बादली घेऊन येते आणि ऋषिकेश ती बादली घेत नाही. तेव्हा मात्र आता त्याचा धक्का जानकीला लागतो आणि जानकीच्या हातातील जी काही बादली आहे ती बादली लगेच बाजूला जाऊन जोरात पडते आणि जानकी ही घसरलेली असते. तर जानकी पडताना जोरात ऋषिकेश असं ओरडते, तर ऋषिकेश आपल्या हातातील जी बादली आहे तर ती सुद्धा फेकून देतो आणि धावतच जाऊन तो आपल्या जानकीला धरतो. तेव्हा आता ऋषिकेशने जो काही मनामध्ये जानकीविषयी राग धरलेला असतो तर रागाने मात्र आता ह्या स्पर्धेचा त्यांच्या खेळावर मात्र वाईट परिणाम हा होणार असतो. परंतु त्यात मात्र आता जानकीने आणि ऋषिकेशने स्वतःला सावरून अगदी आता पुन्हा आपल्यामध्ये जे काही बॉन्डिंग आहे ते ते सर्वांना दाखवून आपला टँक सर्वात अगोदर भरलेला असतो. म्हणून आता ह्या स्पर्धेमध्ये सुद्धा जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही विजयी ठरतात आणि आता ऐश्वर्या आणि हे जे काही सारंग आहे त्या दोघांचा मात्र खूप असा आणखीन जळफळाट होतो. कारण आता ऐश्वर्या आणि सारंगने कितीही आता जानकीला फसवण्याचा जरी प्रयत्न केलेला असतो तरीसुद्धा ऐनवेळेस मात्र आता जानकीने येऊन बाजी मारलेली असते आणि ही स्पर्धा जिंकलेली असते. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.